मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. सरकार पातळीवरती बैठका होत आहेत, पण जरांगे आणि सरकारमध्ये अजून थेट तरी चर्चा झालेली नाही आणि त्यामुळे म्हणावी अशी डेव्हलपमेंट अजून तरी यात दिसत नाहीये. जरांगे महिनाभराच्या मुक्कामालाच मुंबईत आले ते हे आता लहान शेंबडं पोरगही सांगू शकतंय. मागणी मान्य झाल्याशिवाय मुंबईतनं हटणार नाही असा ठाम निर्धारच जरांगे पाटलांनी केलाय. या त्यांच्या भूमिकेमुळे फडणवीस सरकारची पंचाईत झालीय. जरांगे पाटलांकडनं सातत्याने फडणवीसांना लक्ष्य केलं जातंय, पण याच सरकारमध्ये असलेले एकनाथ शिंदे खूप आनंदी असल्याच्या चर्चा ही राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यात राज ठाकरेंनी उघडपणे जरांगे मुंबईत का आले हे शिंदेंना विचारा अशी पुडी सोडली आणि चर्चा सुरू झाली की मुख्यमंत्री फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी एकनाथ शिंदे हे पडद्यामागनं मराठा आंदोलनाला आणि जरांगेंना रसद पुरवत आहेत. शिंदे आणि फडणवीस यांच्यातल्या शीतयुद्धाच्या चर्चा आधीच सुरू होत्या. त्यात राज ठाकरेंचं सूचक विधान आणि एकनाथ शिंदेंचं आपल्या नेत्यांना मनोज जरांगेंवर प्रतिक्रिया देऊ नका असे आदेश देणं, मनोज जरांगेंनी वारंवार एकनाथ शिंदेंचं कौतुक करणं, हे सगळा गेम कधीपासून सुरू झालाय पाहूया या व्हिडिओमध्ये. विचार करा, एका जिल्ह्यापुरतीही मनोज जरांगे पाटलांची ओळख नव्हती. त्या जरांगे पाटलांच्या पहिल्या आंदोलनात पोलिसांनी बळाचा वापर केलेला, तेव्हा पोलिसांना ते आदेश कोणी दिले होते हे अजूनही उघड झालेलं नाहीये. परंतु त्यावेळी गृहमंत्री असलेल्या फडणवीसांची प्रतिमा मात्र या लाठीचार्जच्या कारवाईमुळे नकारात्मक झालेली, किंबहुना अशी प्रतिमा तयार व्हावी असे प्रयत्न झाले असावेत अशी टीकाही झाली. त्यावेळेला झालेल्या कारवाईमुळे आरक्षणाचा प्रश्न तर सुटलाच नाही, पण manoj jarange patil मात्र मोठे झाले, महाराष्ट्राला माहिती झाले, ते मागण्या करत गेले आणि तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण करत गेले आणि यातूनच मनोज जरांगे पाटलांची ताकद वाढत गेली आणि एक नवं नेतृत्व प्रस्थापित झालं. हा इतिहास सर्वांच्या समोर आहे. सुरुवातीपासून एकनाथ शिंदेंनीच मनोज जरांगे पाटलांना पद्धतशीरपणे ताकद दिली. या चर्चांवर आता पूर्ण फोकस जातोय. त्यात राज ठाकरेंनी सूचक विधान केलं की जरांगे मुंबईत का आले हे एकनाथ शिंदेना विचारा. आता त्यांच्या या विधानानंतर महायुती सरकारमध्ये तीन वेगळे गट आहेत. यातला शिंदे गट आंदोलकांना वेगळ्या पद्धतीने मदत करत आहेत, कारण त्यांचा उद्देश फडणवीसांना अडचणीत आणणं हाच आहे असा थेट आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय. राज ठाकरेंनी सुरू केलेल्या चर्चांवर शिंदेंनाच थेट माध्यमांनी प्रश्न विचारला की देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्यांना मदत करताय का? त्यावरती एकनाथ शिंदे म्हणाले की मी सगळं उघडपणे करतो, लपून छपून बंद दाराआड काही करत नाही. पण तरीही यामुळे मनोज जरांगेंच्या आंदोलनाला एकनाथ शिंदे रसद पुरवतायत अशा चर्चा थांबत नाहीयेत. एकनाथ शिंदेंचे आणि मनोज जरांगे पाटलांचे संबंध चांगले हे जगजाहीर आहे. मुंबईत येण्याआधी माध्यमांशी बोलताना जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना प्रयत्न केले होते.
एकनाथ शिंदे हा खरा माणूस आहे, त्यांना गरिबांची व्यथा समजते अशी विधानं त्यांनी केलेली. एकीकडे फडणवीसांवरती जहरी टीका करायच्या आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं कौतुक करायची अशी भूमिका जरांगेंनी घेतली आहे. अगदी बोटावर मोजण्या इतके साधीशी विधानं सोडली तर एकनाथ शिंदेंना जरांगेंनी टोकाचा विरोध केलेला आतापर्यंत तरी दिसलेलं नाहीये. जेव्हा आता इतके जरांगेंनी महायुतीच्या कार्यकाळात आक्रमक आंदोलनं केली होती तेव्हा मराठा आंदोलकांचा फडणवीसांवर असलेला रोष आणि अजित पवारांनी आरक्षण आंदोलनापासून राखलेला अंतर यामुळे हे तेव्हा दोन्ही उपमुख्यमंत्री बॅकफुटवर गेले होते. पण एकनाथ शिंदे मात्र फ्रंट फुटवर खेळत होते. त्या दरम्यान मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंनी जरांगे आणि आंदोलन या सगळ्यांशी सतत संवाद ठेवला होता. कधी ते स्वतः अंतरवाली सराटीला जाऊन जरांगेंचं उपोषण सोडवण्यासाठी ते गेलेले. जेव्हा जेव्हा वातावरण तापलं तेव्हा त्यांनी उदय सामंत असतील, गिरीश महाजन असतील, संदीपान भुमरे असतील अशा नेत्यांना जरांगेंकडे पाठवलेलं. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये असंख्य मराठे मुंबईच्या वेशीवर येत होते तेव्हा मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं यासह अनेक मागण्या तेव्हा केल्या जात होत्या. मागण्या पूर्ण न केल्यास आझाद मैदानाकडे कूच करू असा इशाराही त्यांनी दिला होता. पण सगळे सोयऱ्यांचा जी आर काढून एकनाथ शिंदेंनी जरांगेंचं आंदोलन मुंबईच्या बाहेरूनच परत पाठवण्यात यश मिळवलं होतं. त्यावेळेस मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्तेच उपोषण सोडणार असं जरांगे पाटलांनी जाहीर केलेलं, यावरती देखील एकनाथ शिंदेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि ते स्वतः राजपत्र घेऊन वाशीमध्ये पोहोचले होते. मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून मुख्यमंत्री शिंदेंनी मनोज जरांगेंना गुलाल लावला होता आणि त्यांच्या हस्ते ज्यूस पिऊन जरांगेंनी उपोषण सोडलं होतं. तेव्हा एकनाथ शिंदे मराठा आंदोलकांमध्ये हिरो बनले होते. त्या दरम्यान जरांगे शिंदेंचं जाहीर कौतुक करून आभार मानून हे श्रेय त्यांच्या पदरात टाकत होते, तर एकनाथ शिंदेही ते श्रेय आपल्याकडे घेताना दिसत होते. तोपर्यंत एकनाथ शिंदेंना मराठा नेता म्हणून अधिमान्यता नव्हती, पण त्यांनी जरांगेंच्या आंदोलनाचा फायदा करून घेतला आणि मराठा समाजात मराठा नेता म्हणून स्वतःला पोहोचवलं. पण एकनाथ शिंदेंनी महाराजांच्या समोर शपथ घेऊन दिलेल्या आश्वासनांचं पुढं काय झालं? जेव्हा जेव्हा जरांगेंना प्रश्न हा विचारण्यात येतो की एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आरक्षणाबाबत शब्द दिलेला, त्याचं पुढं काय झालं? या प्रश्नावरती शिंदेंची बाजू घेत जरांगे उत्तर देत आहेत की देवेंद्र फडणवीस काम करू देत नाहीयेत, उपमुख्यमंत्री ना कोणत्याच मंत्र्याला काम करू देत नाहीयेत, एकनाथ शिंदेंचं त्यांनी काही चालू दिलेलं नाहीये वगैरे वगैरे अशी उत्तरं ते देतात. मराठा आरक्षणात मुख्यमंत्री फडणवीस आडकाठी आणल्याचा आरोप जरांगे मुख्यमंत्र्यांवर सातत्याने करत आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंना सॉफ्ट कॉर्नर देत आहेत. याचा लाभ एकनाथ शिंदेंना मिळाल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आधी ठाण्यापुरते मर्यादित असणारे एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री बनले तेव्हा ते राज्याला माहीत झाले, पण मराठा समाजातनं येऊनही त्यांची राज्याच्या राजकारणात मराठा नेता अशी प्रतिमा तयार होत नव्हती.
पण जरांगे यांच्या वारंवार शिंदेंचं कौतुक करण्यानंतर मराठा समाजात शिंदेंच्या प्रती सॉफ्ट कॉर्नर तयार झाला. एकनाथ शिंदेंनी पहिल्यापासूनच मी तुमच्यातलाच आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, मराठा समाजातला आहे असं वारंवार म्हणत मराठा आंदोलकांमध्येही समर्थक मिळवले. याचा परिणाम म्हणजे मराठा आंदोलनात जेवढा रोष इतर नेत्यांबद्दल दिसला तेवढा रोष शिंदेबद्दल दिसला नाही. आताही एकनाथ शिंदे याच प्रयत्नात दिसतायत. एकीकडे नितेश राणे, विखे पाटील, चित्रा वाघ असे भाजप नेते मनोज जरांगेवरती निशाणा साधत आहेत, पण तोच दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते मात्र मनोज जरांगे यांच्याबाबत प्रतिक्रिया द्यायचं टाळतायत. त्यातच एकनाथ शिंदेंनी स्वपक्षीय नेत्यांची एक गुप्त बैठक घेतली आणि मराठा आंदोलनाविषयी आणि जरांगेंविषयी शिवसेनेच्या मंत्र्यांनी माध्यमांसमोर कोणतंही वक्तव्य करू नये अशी सक्त ताकीद दिल्याचं सांगितलं जात आहे. अशातच खासदार संदीपान भुमरेंचे चिरंजीव आमदार विलास भुमरे हे आझाद मैदानावरती जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन आले. त्यांच्यासोबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे हे देखील उपस्थित होते. थोडक्यात अजितदादांचे आणि एकनाथ शिंदेचे आमदार जरांगेंशी वाईटपणा घेण्याच्या रिस्कमध्ये पडत नाहीयेत. यातच एकनाथ शिंदे हे देखील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती स्वतःची सक्रियता दाखवून देत आहेत. अलीकडेच एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी सह्याद्री अतिथीगृहावरती भेट घेतली आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती जवळपास एक तास चर्चा केल्याची बातमी कळली. मराठा समाजाच्या आरक्षणासाठीची सक्रियता दाखवून मराठा चेहरा म्हणून प्रस्थापित होण्याच्या संधीचा एकनाथ शिंदे फायदा उचलत असल्याचं नक्कीच दिसतंय. पण हे सगळं कशासाठी? महायुतीमधील तीन पक्षांमधल्या अंतर्गत चढाओढी नाकारता तर येतच नाहीयेत. अजूनही एकनाथ शिंदेंना मनोमन वाटतंय की ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनू शकतील, पण त्यासाठीची वातावरण निर्मिती करणं, स्पेस निर्माण करणं महत्वाचं आहे. त्यातच लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अपेक्षित आहेत. जरांगे पाटलांचं आंदोलन आणि या आगामी निवडणुका याचा काही संबंधच नाही असं काही नाही. निवडणुकीच्या तात्कालिक राजकारणासाठी अशा ऍक्टिव्हिटीज करणं आणि त्यासाठी मराठा आरक्षणाचं आंदोलन ही एक चांगली संधी आली आहे हे शिंदेंनी ओळखलंय. थोडक्यात आपली लाईन मोठी करण्याच्या प्रयत्नात एकनाथ शिंदे असतील, पण खरंच ते जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे असतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.